Jalgaon Jamod शहरातील मुस्लिम समुदायातील मंडळीने 17 ऑगस्ट रोजी अनधिकृत घोषणा देत मोर्चा काढल्यामुळे कायदा व सार्वजनिक सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे स्थानिक पोलिसांकडून जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करत घोषणाबाजी करणाऱ्या 30 ते 40 मोर्चेकऱ्यांविरुद्ध जळगाव पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. Police head constable Nilesh Ramdas Punde यांच्या तक्रारीवरून सदर कारवाई करण्यात आली आहे. तक्रारीनुसार शहरातील दुर्गा चौकातील मस्जिदमधून बाहेर येत शेख मुस्ताक शेख रऊफ यांच्या नेतृत्वाखालील जमावाने "गुस्ताख ए रसूल की एक ही सजा, सर तन से जुदा" अशा स्वरूपाची घोषणाबाजी केली. यामुळे परिसरात तणाव निर्माण झाला आणि धार्मिक भावना भडकवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला आहे. जमावाने जिल्हाधिकारी बुलढाणा यांनी जारी केलेल्या जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केले आहे. आदेशानुसार 10 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 6 वाजल्यापासून ते 24 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत जमावबंदी लागू होती. परंतु आरोपींनी कोणतीही परवानगी न घेता दुर्गा चौकात मोठा जमाव जमवून रस्ता अडवला आणि जोरदार घोषणाबाजी केली. या प्रकरणी जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये शेख मुस्ताक शेख रऊफ आणि इतर आरोपींविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 126(2), 189(2) आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल रामदास घट्टे हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.